नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यांना शिक्षित बोलायचं का अशिक्षित? युवा पिढीमध्ये ना काही लोक जे आहेत ना, काही असे भरकटल्यासारखे आहेत. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. हा व्हिडिओ कोस्टल रोडचा आहे, मुंबईमधील. काही ठिकाणी मुंबईमध्ये ना टू व्हीलरला अलाउड नाहीत. पहिला तर जे जे फ्लायओव्हर टू व्हीलरला अलाउड नाही. दुसरा एव्हराडनगरचा ब्रिज जो बी के सीमध्ये उतरतो, तिथे टू व्हीलर थ्री व्हीलरला अलाउड नाही. तिथे पण सर्रास जातात आणि पुढे बी के सीला जिथे ब्रिज उतरतो तिथेच पोलीस ट्रॅफिकवाले उभे असतात. तर ह्यांना, ह्या मुलांना काय सांगायचं? सुसाट वेगाने कोस्टल रोडवर जातात. जग जाहीर आहे की तिथे टू व्हीलरला परवानगी नाही. गेल्या हप्त्यामध्ये तिथे आतमध्ये कोस्टल रोडच्या बोगद्यामध्ये दोन गाड्या स्किट होऊन त्याचा भीषण अपघात झाला. ज्या तऱ्हेने हे सुसाट चाललेत, गाडीचा धक्का लागला, अपघात झाला. हे जे परिवारवाले अक्षरशः शासनावरच ताशेरे ओढतील की ही गाडी मुळात आलीच कशी कोस्टल रोडवर. ते मुलांना दोषी देणार नाहीत. पहिले ते बोलतात ती कोस्टल रोडवर आलीच कशी, म्हणजे तुमची यंत्रणा काय करत होती तिथे, हा भाग होतो. विचार करा मग. साधारण धक्का लागला ना, ज्या ज्या वेगात चाललेत ना, म्हणजे काही होईल. युवा पिढीनं अशी भरकटल्यागत सारखी झाली. म्हणजे फक्त हे या लोकांचं बोलतो जे इथे गाडी चालवतात ते, काही होऊ शकतं त्या टू व्हीलरचं. बिंदास चाललेत, म्हणजे रील बनवायचं आहे का नाही, पण त्यांच्या सर्कलमध्ये कॉलर टाईट, मी टू व्हीलर घेऊन कोस्टल रोडला गेलो. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.